तर हाय सगळ्यांना नमस्कार, कसे आहे, बरे आहे का? तर बरेच असणार आहेत म्हणणार, कारण का आता दिवाळी आहे म्हणल्यावर.
सणासुदीचं आता
हां, करंजी करंजी
करंज्या आता कसं करायच्यात माहिती आहे का? आता ही मी मैदा सकाळी मळून ठेवला होता.
हां,
तर आपल्याला 4 गोळ करून घ्यायचेत बघा. ह्याचं 4-5 करायचं बघा, म्हणजे जसं वाटेल तसं आपल्याला.
पाच पाच करायचं होतं, पाच. हां,
तर हे 5 गोळ मी बनवले छोटे छोटे बघा.
ओके ओके.
ही 5 गोळं झालं बघा बनवून आपलं हे.
शी पाच गोळ आता लाटायचं बरं का.
तर आणि इथं थोडंसं तेल घेतले, आपल्याकडं काय तूप नाही काय नाही, त्याच्यामुळं मी तेलात तशी करते. आणि इथं काय केलंय मी कॉर्नफ्लॉवर आणले बघा.
कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लॉवर आपण ह्या तेलात टाकून घेऊया 2 चमचे,
हां, झालं, म्हणजे असं फेटून घ्यायचं सारखं.
आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं बघा असं. हां, ही आता मिक्स करून झाले बघा. तर बघा ही कॉर्नफ्लॉवर आहे ना आपण साईडला ठेवून देऊ बाजूला, आणि ही 5 गोळे आहेत ना थोडं थोडं पीठ लावून लाटून घेऊया.
शी झाले, असं साईडला घ्यायचा आणि हे पाच गोळ
तर ही साईडला ठेवून देते इकडं आता. आणि ही पातळ पातळ अशा लाट्या लाटून घ्यायच्या बघा ह्याच्या.
इधर रखने का. चपाती लाटतो तशी नाही लाटायची बरं का.
नाही पातळच लाटायच्यात आपल्याला, त्याच्या नादात पडलं का नाही बाजूला.
मग तीच की इस काढला तो असतो. बघा एवढ्याच अशा ना प्लेन लाटून घ्यायच्या, अशा सगळ्या पाचच्या पाच गोळ्या अशा लाटून घ्यायच्या आणि मग त्याच्यावरती काय मिश्रण लावून घ्यायचं आणि लाटायचं. मग बघा असं सगळं लाटून झाले बघा, आणि त्याला आता ती जी मिश्रण आपण केलं का नाही असं ते लावून टाकायचं आता.
ह्याला आपण लावून घेते बघा असं.
आता आपण तिसरी बी टाकून घेतली ह्याच्यावर आणि आता त्याला बी लावून घ्यायचं असं. आता लावून टाक, लावून टाका तरी.
लावती पण पसराय तर आलं पाहिजे का, काय एका जागेला करून काय करू.
झालं बघा आता हे लावून सगळीकडनं, तर त्याचा आपण एक रोल बनवून घ्यायचा आता.
असा रोल बनवायचा.
घ्या रोल बनवून घ्या, गोल गोल. ओकेच. साप बनल्याने बांधला तेवढा, एवढा मोठा लांबडा साप बी असतो या.
हा असतंय की.
बघितलाय तू साप? हा बघितलाय, मला माहिती आहे. काप की झाला आता.
तर बघा आता आपण ह्याचं,
तर बघा आता ह्याला कापून घ्यायचा आता.
हो कसं कापायचं.
मोठं मोठं काप, मोठं बारकं नको कापू.
मोठाच लय लय मोठा असतं वय तेव्हा.
एवढं बाद झालं.
हो का, असं कापून घ्यायचं.
हा, असं घ्यायचं काप.
आणि ह्याला ना असं असं तिरकं हे करायचं असं असं असं. तर ही साईडला ठेवून घेऊया आणि सगळ्या गोळ्या आपण कापून घेऊया आता हे.
हा, तर बघा हो काही असं चालू केलंय बघा लाटायला आणि अशा गोळ्या करून घेतले ते, म्हणजे दिसावं असं केलं ते आहे का नाही. तर जरा असं थोडं लई जाड जाड पण ठेवायचं नाही, असं लाटायचं.
कुणा कुणाची दिवाळी झाली आमची तर बघा आजच्यापासून चालू केली. काय करायचं आता, लई काम पडते तसं एकाएकी चालू करायचं म्हणल्यावर काम करा.
मग काय आहे, मी तर तिला म्हणले निवांत कर.
हा निवांत काय दिवाळी झाली, दिवाळी असते काय खायची परत.
दिवाळी आणखी तुळशी बारशीपर्यंत असते या.
होय, तुळशी बारशी पत्र असते.
तुळशीचं लगीन नाही लावायचं,
5 दिवस दिवाळी असं कशासाठी केलेलं असते करायचं?
मग अगोदरच करायचं असतंय. मग 1 तारखे, 1 तारखे.
आजवर कधी महिनाभर ठेवायचं काय करून? पहिलं माणसं रात्रात दिवाळी करत होती,
मग आता कराय काय झालं मग तुला?
आता कोण नाही जागत रातचं आता.
हा, मग मी का जागू मग, राहू दे की. झोप लागलेली असती रात्री माणसाला आणि तू स्वयंपाक करायला लाव त्याच्यात.
तर बघा ही लाटायला लागली. सगळ्यांच्या दिवाळ्या झाल्या, आमचीच महाग राहिली दिवाळी बाया.
असू दे की मग
सगळ्याच्या गावाच्या मागटनं करंजा चिवडा
अशाच. हो. तर बघा एवढं झालंय बघा करून आता.
एवढ्याच नाही तर खाली पण हाय त्या.
मग तीच की तसंच म्हणते मी,
तीच की मग आता कटाळा आलाय लय.
झोपते मी जाऊन.
तेल गरम करायला ठेवलं होतं, झोपायला काय लाडायलाय काय
हा, गरमच झालं नाही तेल.
होतंय झाले
झाले वाटतं, झालंय झालंय. करा की भाजा की मग आहो पटापटा भाजून मोकळं करा मला.
भाजायचं आहे का आता, भाजायच लागले की. बघू आता कसल्या होते त्या करंजा आपल्या आता.
काय माहिती केलं ते खरं, पण राम जानो.
होणार होणार, मी केले ते म्हणले होणार.
होय का? बर बर. त्याच्यावर तेल वतत राह की त्यांनी सांगितलं सारखं.
बारका झाल्या.
हाय झालं का? हा, काय माहिती, मला तर काहीच कळना. Yes yes yes, okay okay, झालंय झालंय.
Okay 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 okay. व्हायला लागलंय एकदम भारी अशा करंजा व्हायला लागले ते.
नाही
मला म्हणजे काय तर पहिल्यांदा ट्राय केल्यासारखं होतंय बरं का.
बर बर,
व्हायला लागलंय मी करंजा केलेल्या. तुला काय येतं या?
मीच केलंय मग धरण लाटून दिलं नसतं तर कुठनं केल्या असत्या.
काय केलंय तू? होय होय,
होय काय आज दुखायला इकडं मला.
चॅलेंज करू नको, काय मला सगळं येतंय करायला.
ह काय येतंय काय माहिती, मी तर मला काय करून बी दाखवलं नाही आणखीन. काय खाल्लं के खायला बी केलं नाही.
तर
बरं भाज मग पटापटा ती.
अजून शंकरपाळ्या करायच्या ते.
ए बाई मम्मी राहू दे बघ आता, मला कंटाळा आलाय आता.
अजून शंकरपाळ्या करायच्या, शंकरपाळ्या.
तुम्हाला एक सवय आहे, मला नाही सवय. कंबर दुखायला लागली माझी मगात धरणं बसून बसून एका जागेला.
दुखत असेल.
पाय बी दुखायला मुंग्या आल्या त्या मुलकाच्या. आहा, एकच नंबर बघा, वास बीस 100% गॅरंटी देते. तशाच झाल्या असाव्या असं वाटतंय मला. हो झाले झाले, ह्याला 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 ए परफेक्ट झाले ह्याला.
झालंय ना?
हो झाले झाले.
तुला मी बरोबर लाट म्हणतो तर लाटलं नाही बरोबर.
बरोबर नाही पण ती काय विषय त्याचा
तो गोंड काय काय घालवत होती तू सगळा.
असू दे, त्याला काय होतं एवढं तेवढ्याला.
छान अशा करंज्या झाल्या ते बघा आमच्या. अशा लेअर पण सुटल्या ते बघा ह्याला, हे का हे का हे का.
सुटले सुटले.
तर चला आता हे पण
ह्या पण अशाच प्रकारे आपण सगळ्या अशा हां.
सगळ्या करंज्या भाजून घेऊया.
तर मग आता आतापुरता व्हिडिओ आपण थांबवूया आणि परत चालू करूया. आता सगळं झालेलं आहे बघा, ही एवढी एकच राहिली होती बघा, अशी एवढंच झालं आहे सगळं बघा. लेअर बिअर असा मस्त अशा सुटलेल्या आहेत त्या. तर हो का इथे खायच्या बघा, इकडं पण निम्या काढून ठेवल्या त्या, निम्या ह्याच्यात आहे त्या.
असं वाटत नव्हतं मला होतेल्या करंज्या तशा बरं का, पण छान झाले ते करंज्या आता.
हां मग दाखव की.
केल्यासारखं एक ट्रायली काही तर झालं नवीन असं.
हा दाखव की मग आता ते काय सॉरी काय तर मग करंजी दाखव, करंजी करंजी
काय दाखवू? करंज्या ना, हे बघ असं लेअर सुटले ते ह्याला.
हा सुटले ते सुटले ते.
हे का.
बया फुटली असती फुटली असती. हो का इथं बघा अशा लेअर सुटलेले ते बघा त्याला. हां तर मग करायचं आहे आपल्याला
आता तुम्हाला तर माहिती, मी सकाळी सगळी पीठ मळून ठेवली होती, त्याच्यामुळं काय आता हे होतंय का, सगळं करूनच घ्यावं लागतंय आता. म्हणून आता करायला लागली शंकरपाळ्या करायला लागली आहे बघा मी आता.
बर बर शंकरपाळ्या, शंकरपाळ्या असं म्हणू लागल. तर बघा का तिनं एक लाटून घेतलंय बघा. असं थोडंसं जाड जाडच ठेव बरं का, असं लय पातळ करू नको.
मला येतं तेवढं करायला.
इतक्या छोट्या छोट्या करू नको मम्मी.
मग काय मोठ्या मोठ्या करते काय?
शंकरपाळ्या तशाच करते ती.
हम्म
आणखीन एक ह्याच्यातला पदार्थ काय घ्यायला म्हणतात काय माहिती त्याला? कापण्या नाही, कापण्या नाही, कापण्यास ना.
हम्म
हां कापण्यास, त्याला काय तर ओवा का जिरा लावते ती
हम्म.
आणि करते ती वाटतं. करा बारीक करा पटापटा.
सुट्ट्या करते बसून तू.
तुझं हो तर दे की, तोपर्यंत सुट्ट करत बसू काय.
एवढं इकडं करंजा आणि इकडं शंकरपाळ्या बघा एवढे झाले ते.
बघा उगा कसं लागतंय.
आणि इकडं दोन अजून दोन तीन गोळ्या तर राहिले बघा. आता सकाळपासून करतोय बघा, कंटाळा आलाय लय आता.
म्हणलं जरा बघा उग कसं लागतंय म्हणून असं घेतलं होतं.
तर चला घेतो आता करंजा हे करून शंकरपाळ्या.
पण ती चुकून बघितलं तो.
करंजा म्हणते सॉरी, शंकरपाळ्या.
बापा.
अजून काटे चकलीच पीठ मळायचं या.
काटे चकली करत बसतोच, ते काटाळा आलाय. ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन क्लिक करायचे आहे आणि कमेंट करायला विसरायची नाही.
आमच्या करंजा कशा झाल्या आहे?